चुरा चुरा कर माखन खाया, गवलन का नंद कुमर कन्हैया. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरुदास तुका. जयांचे केलिया स्मरण, होय सकल विद्यांचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारोनी आता. देवाधिदेवा जगत्रय देव जीवा, परिसावी केशवा विनंती माझी. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देई प्रेम काही कळा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद घन भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या निस्सीम अशा कृपा आशीर्वादाने कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री ज्ञानोबाराय, वैराग्य राज रसिक जगद्गुरु तुकोबाराय, स्वानंद सुखनिवासी सद्गुरु जोग महाराजांच्या कृपा आशीर्वादाने अनेक साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीत असणारं हे केशव शिवनी नगर आणि या केशव शिवनी नगरामध्ये केशवराजाच्या प्रांगणामध्ये भगवान केशवराजांच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने तथा अनेक असणाऱ्या देवदेवतेंच्या संत महात्म्यांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने चालू असणारा अखंड हरिनाम सप्ताह आणि त्या सप्ताहातील आजची ही काल्याची सेवा माझ्याकडे आलेली आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
भव्य दिव्य असणार हे मंदिर आपण समस्त केशव शिवनी नगरातील नागरिकांनी अथक परिश्रम करून हे मंदिर तयार केलं. त्या मंदिरामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सुद्धा झाली. यथाविधी यजमानांच्या हाताने नवे नवे देवता, गुरुदेवता, द्विज देवता यांच्या हाताने, भूदेवता यांच्या हाताने या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा झाली. भव्य दिव्य असणारा हा कार्यक्रम आज त्या कार्यक्रमाची सांगता होत आहे आणि सांगतेचं कीर्तन माझ्याकडे आलेलं आहे. या गेली 22 वर्षापासून अव्याहत अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी होतोच आहे आणि या 22व्या वर्षाची काल्याची सेवा समस्त ग्रामस्थ मंडळ यांनी माझ्याकडे दिली. विशेषतः हा सप्ताहाचा कार्यक्रम ज्यांनी आयोजन केला ते श्री हरिभक्तपरायण नारायणराव उदावंत यांनी हा कार्यक्रम आयोजन केला. गेली 7 दिवसापासून जो होणारा खर्च आहे तो स्वतः नारायणरावजी उदावंत करत आहेत.
आणि या सप्ताहामध्ये विशेषतः सर्वच कार्यामध्ये जास्तीचा भाग जर पाहायला गेला तर ग्रामस्थांचा सर्वात मोठा आहे. कसा म्हणा, हे मंदिर जे उभं केलं ते ग्रामस्थांनी उभं केलं. यातही केशवराजाची जी मूर्ती आहे ती समस्त ग्रामस्थ मंडळींची आहे. विशेष पुन्हा ज्ञानोबरायांची मूर्ती असेल, नरहरी महाराजांची मूर्ती असेल, ही उदावंत परिवारातील मला वाटतंय ज्ञानोबरायांची मूर्ती जी आहे, सरका बाजू, स्वर्गवासी पार्वतीबाई नारायण उदावंत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री राममूर्ती, ज्ञानेश्वर माऊली मूर्ती आणि संत नरहरी महाराज मूर्ती ही वसंतराव उदावंत यांनी दिलेली आहे. विशेषतः सौ वेणूबाई सूर्यप्रकाश उदावंत जालना या व सौ प्रयागबाई मुरलीधर बुट्टे दुसरबीड यांचेतर्फे संत मुक्ताबाई यांची मूर्ती देण्यात आलेली आहे. सौ रुक्मिणीबाई सुरेश कुलते सरंबा यांच्यातर्फे मातोश्री स्वर्गवासी पार्वतीबाई नारायण उदावंत यांचे स्मृतिप्रित्यर्थ पार्वती देवी मूर्ती कुलते साहेबांनी दिलेली आहे. विशेषतः गणपती महाराजांची मूर्ती श्री विनोद भाऊ वाहाग, भाजपा प्रवक्ते यांनी दिलेली आहे. म्हणजे या कार्याला अनेक जणांचं सहकार्य प्राप्त झालेलं आहे आणि अशा प्रकारे हा यथाविधी हा कार्यक्रम पार पडलेला आहे. कोणताही कार्यक्रम एक दिवसाचा असू द्या, 2 दिवसाचा असू द्या, 7 दिवसाचा असू द्या.